श्री गणेशाय नमः. आजचे पंचांग दिनांक तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधीनाम, शके एकोणीसशे सेहेचाळीस, महिना अश्विन, शुक्ल पक्ष, तिथी प्रतिपदा, दिनविशेष घटस्थापना, नवरात्रोत्सव प्रारंभ, शरद ऋतू प्रारंभ, मातामह श्राद्ध, संत मुक्ताबाई जयंती. नक्षत्र हस्त, सूर्यराशी कन्या, चंद्रराशी कन्या, करण किंस्तुघ्न, योग ऐंद्र. सूर्योदय सकाळी सहा तीस, सूर्यास्त सायंकाळी सहा पंचवीस, अमृतकाळ सकाळी आठ पंचेचाळीस ते दहा एकोणचाळीस, ब्रह्ममुहूर्त पहाटे चार तेवीस ते पाच अकरा, अभिजित मुहूर्त सकाळी अकरा अठ्ठावीस ते दुपारी बारा चौदा. घटस्थापनेसाठी सकाळी साडेसहा वाजण्यापासून ते सात वाजून एकतीस मिनिटांपर्यंतचा मुहूर्त आहे. तर घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त दुपारी बारा तीन ते बारा एकावन्न असा आहे. ह्या मुहूर्तादरम्यान घटस्थापना केली जाऊ शकते. दिवस पहिला, रंग पिवळा, पहिली माळ विड्यांच्या पानाची माळ. आज वार गुरुवारची रांगोळी. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.